जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, कमीत कमी बजेटमध्ये वन रूम किचनचा फ्लॅट आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. लोकेशन असणार आहे अर्थातच करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी, कारण मित्रांनो आम्ही जास्तीत जास्त काम पनवेलमध्येच करतो आणि त्यातल्या त्यात करंजाडे कामोठे या ठिकाणी. तर मित्रांनो, आजची ही प्रॉपर्टी आहे रिसेल कॅटेगरीमधली. चार मजली इमारत आहे आणि चौथ्या मजल्यावर आपल्याला हा रिसेल कॅटेगरीचा सव्वा चारशे स्क्वेअर फीटांचा वन रूम किचनचा फ्लॅट येणार आहे करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी. शंभर टक्के टायटल क्लिअर आहे, ओ सी मिळालेली आहे, सी सी मिळालेली आहे, त्यातल्या त्यात सिडकोचं मान्यता प्राप्त आहे आणि महारेराचं नोंदणीकृत देखील झालेलं आहे. रेडी टू मूव्ह अशी प्रॉपर्टी मित्रांनो आपण पाहू शकता. ग्रिल वगैरे देखील आपल्याला लावून दिलेली आहे. आपल्याला ही बाल्कनी देखील आपल्याला हॉलला लागून मिळणार आहे. जवळजवळ सव्वा चारशे स्क्वेअर फीटांचा एरिया मित्रांनो या वन रूम किचनच्या फ्लॅटमध्ये आपल्याला मिळणार आहे. आणि पनवेल रेल्वे स्थानकापासून जवळजवळ तीन किलोमीटरचे अंतर, खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून दोन किलोमीटरचे अंतर असे प्राईम लोकेशन आणि अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट अगदी हाकेच्या अंतरावर, शाळा, मार्केट, बँक, हॉस्पिटल, स्कूल इत्यादी अगदी बिल्डिंगच्या खाली उतरल्यावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशी ही प्रॉपर्टी मित्रांनो आपल्याला रेडी टू मूव्ह कॅटेगरीमध्ये फक्त आणि फक्त पंचवीस लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये येणार आहे करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी. चोवीस तास C C T V surveillance आहे, चोवीस तास पाणी, त्याचबरोबर लिफ्टची सेवा, पॉवर बॅकअप इत्यादी देखील आपल्याला एक्सटर्नल ॲम्युनिटीजमध्ये उपलब्ध होणार आहेत. तर मित्रांनो, साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला लगेच संपर्क साधून आपली साईट व्हिजिट बुक करा, कारण हा फ्लॅट जास्त वेळ राहणार नाहीये. खूपच सुंदर फ्लॅट आहे मित्रांनो. एकदा आपण प्रत्यक्ष व्हिजिट केली तर आपल्याला नक्कीच कळेल किती सुंदर हा फ्लॅट असणार आहे. तर मित्रांनो, वेळ न दवडता लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा, आपल्या आवडीचा फ्लॅट विकत घ्या. वन रूम किचनचा फ्लॅट करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी पंचवीस लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.